पण आदरणीय विठ्ठल मगर सरांची जर्नी मी स्वतः बघितली बायोग्राफीमध्ये. आपल्या सगळ्यांना रियांशनी करोडो रुपये दिले. नांदेड शहराचा इतिहास घडवणारे ग्रेट लीडर सन्माननीय प्रकाशजी तामसेकर सर यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये, या जिल्ह्यामध्ये सगळा जिल्हा रियांशमय झालेला आहे. विठ्ठल मगर सर त्यांना खूप चांगली साथ देत आहे. त्याचप्रमाणे आमचे वाशिमचे लीडर तेही त्यांना खूप चांगला सपोर्ट करत आहे. तुम्हा सगळ्यांना पासष्ट लाख मिळाले, कोणाला वीस लाख रुपये मिळाले, कोणाला एक कोटी रुपये मिळाले. या कंपनीचे फास्टेस्ट कोहिनूर, ज्यांनी इतिहास घडवला आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये, नेटवर्क मार्केटिंगमध्ये, आपल्या सगळ्यांच्या भाषेमध्ये डायरेक्ट सेलिंगमध्ये, ते या कंपनीचे सगळ्यात फास्टेस्ट कोहिनूर, ज्यांच्या सगळ्या रँक संपल्या कंपन्यांच्या, असे ग्रेट लीडर दत्तात्रयजी मांडे साहेब यांना नऊ कोटी रुपये भेटले. त्यांनी ते कमवले रात्र आणि दिवस. कोणाला कोटी भेटले, कोणाला लाख भेटले, मला काय मिळालं? या रियांशनं मला माझी आई जिवंत करून दिली. माझ्या आईला कॅन्सर तोंडाचा, चौथ्या स्टेजचा, साडेचारशे शुगर, डॉक्टर म्हणे जबडा काढावा लागेल, शक्य नाही. आई जगदंबेच्या आशीर्वादाला आलो कोल्हापूरला, माऊलीचं दर्शन घेतलं आणि आईनं मला सांगितलं, आता तुला मला कुठं फाडायचं फाड, कुठं ऑपरेशन करायचं कर. मी ऑपरेशन केलं. चार महिने आईची मान धरून होतो, चोवीस तास, अडीच वर्ष लघवी संडास जागेवर काढणारं कीर्तनकार मी. आई कीर्तनात नाही सांगत, सेवा करून दाखवली. साहेब आले मांडे साहेब, नाकात नळी होती चार महिने. जेवण कसं देता? म्हटलं साहेब जेवण देतच नाही, मुगाचं पाणी देतो, पा भाजीपाल्यांचं लिक्विड करून देतो. अमृत ज्यूसची बॉटल आहे, बेचाळीस आयुर्वेदिक वनस्पती आहे, बॉडीला न्यूट्रिशनची गरज आहे, फूड सप्लिमेंटची गरज आहे. हे औषध नाही, हे फूड सप्लिमेंट, हे द्या, बॉडी रिकवर होईल. चमत्कार झाला. अमृत ज्यूस बरोबर डायबोजी दिलं, सात महिन्यामध्ये आईची इन्शुलिन बंद झाली शुगरची, साडेचारशेची. अकरा महिन्यानंतर टॅबलेट बंद झाली आणि अडीच वर्ष बेडवर असलेली माझी आई सगळ्या गावात फिरायला लागली.
आता तीन किलोमीटर रोज चालते. ना कुठली गोळी आहे, ना कुठली टॅबलेट आहे, ना कुठले फार्मास्युटिकलचं मेडिसिन आहे. तिच्या तोंडात जर गोळी टाकली तर खड्डा पडत होता. कॅन्सरचे केमो आणि रेडिएशन किती खतरनाक असतात तुम्हाला माहिती आहे. म्हणून रियांशने मला काय दिलं? तुम्हाला कोटी रुपये दिले असतील, पण मला रियांशने माझी आई दिली. माझी आई जिवंत झाली, म्हणून मला रियांश जिवंत ठेवायचे. आणि त्यासाठी मी आज खास करून तुम्हाला भेटायला आलो. मांडे साहेब माझे सख्खे साडू आहे. तीन वर्ष मी रियांशला मनावर घेतलं नाही, माझी आई वाचली तरी घेतलं नाही. पण ज्या वेळेला माझ्या पत्नीकडून त्यांचं ऑडिटची फाईल गेली, माझी पत्नी ऑडिटर आहे, पाच कोटी रुपये टर्न ओव्हर झाले, पाच कोटीच्या पुढे इन्कम गेला आणि तिनं मला सांगितलं, दाजींनी माझ्याकडून फाईल काढली. म्हटलं काय झालं, आपण तर चांगले बोलतोय चालतोय. ती म्हटली काहीतरी कारण असेल, बॉसला विचारतो. तिनं विचारलं, त्यांनी सांगितलं मॅडम मांडे साहेबांना आता स्पेशल सी ए पाहिजे, खूप कमी वेळेमध्ये खूप उत्पन्न कमवलं, खूप पैसे कमवले, याच्याकरता कन्सल्टंट नाही, प्रॉपर सी ए पाहिजे, म्हणून फाईल आपल्याकडनं गेली. तिनं मला सांगितलं दाजींनी पाच कोटीच्या वरती रुपये कमवले. अरे म्हटलं मागच्या वर्षी.